दरवर्षीप्रमाणे चाळीसगाव शहराचे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक पीर मुसा कादरी बाबा उर्फ मामोशी बाबा उरूस उत्सव हा साजरा करण्यात येतो. या वर्षी देखील दिनांक 14/1/2025 रोजी गुसल दर्गा स्नान, दिनांक 15/1/2025 रोजी संदल मिरवणूक व दिनांक 16/1/2025 रोजी पूज्य तलवार माता मिरवणूक पार पडणार आहे. त्या अनुषंगाने सदर उरूस शांततेत पार पडावा यासाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं शांतता बैठक आयोजित करण्यात आली. सदर उरूस अनुषंगानं आज दिनांक 13/1/2025 रोजी सायंकाळी 5:45 ते 7:40 वाजेच्या दरम्यान चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला पीर मुसा कादरी बाबा दर्गा उरूस निमित्त आमदार मंगेशदादा चव्हाण, ज्येष्ठ नेते प्रदीपदादा देशमुख, मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठकीत शांतता समिती सदस्य, दर्गा ट्रस्टी, मुजावर तलवार तसंच संदलचे मानकरी, पोलीस मित्र, शहरातील प्रतिष्ठित नागरिक असे उपस्थित असून मागील वर्षी उरूस दरम्यान आलेल्या अडचणी तसंच त्यावर काय उपाययोजना करता येईल याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. सदर मीटिंगमध्ये आम्ही स्वतः तसंच मुख्याधिकारी सौरभ जोशी, चाळीसगाव सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, चाळीसगाव महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी यांनी प्राप्त सूचना तसंच तक्रारींचं निरसन केलं. तसंच त्यावर अधिक काय उपाययोजना तयार करण्यात येतील याबाबत देखील चर्चा करण्यात आली. तसंच सदर उरूस शांततेत पार पाडावा यासाठी शहरातील नागरिकांना पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आलं. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.